नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे काय, हे शिकलात की इंग्रजी ग्रामर आलंच समजा. बघा, खूप छोटासा कन्सेप्ट आहे, खूप छोटा कन्सेप्ट आहे, पण आपण स्पीकिंगमध्ये तो शब्द किंवा त्याच्या रिलेटेड शब्द आपण सर्रासपणे वापरतो, पण ज्यावेळेस त्या शब्दाचा आपण ग्रॅमॅटिकली उपयोग जेव्हा पाहतो पण ते आपल्याला माहीत नसतं, राईट? ते तुम्हाला शब्द लिहून देतो, बघा कोणते कोणते. पहिला जो शब्द आहे तुमचा धिस आणि दुसरा आहे दॅट. बघा, ह्यांना ग्रॅमॅटिकली काय म्हणतात, ह्यांचे अनेक वचन काय होतं, मग ह्यांचा वापर कुठं होतो. आता ह्याच्यामध्ये पण कसं आहे की हे दोन प्रकारचे आहे. एक म्हणजे आहे तुमचं टी पी म्हणजे demonstrative pronoun आणि दुसरा आहे डी ए म्हणजे demonstrative adjective. म्हणजेच बघा, आता या दोन्हींमध्ये फरक काय हेच तुम्हाला शिकायचंय. हे जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला ग्रामर मधला कमीत कमी एक नाही म्हणलं तर एक पाच ते दहा टक्के तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. काय, पाच ते दहा टक्के तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. बघा, धिस च अनेक वचन होतं दीज आणि दॅटचं अनेक वचन होतं दोज. आता गंमत काय बघा याच्यामध्ये, धिस आणि दीज हे जवळ असताना वापरायचं आणि दॅट आणि दोज हे लांब किंवा दूरच्या वस्तू किंवा व्यक्ती. सेम तसंच धिस आणि दीज हे जवळची व्यक्ती म्हणजेच जवळची व्यक्ती किंवा वस्तू जेव्हा असं दर्शवायचं असेल तेव्हा धिस किंवा दीज वापरायचं. आता ह्याच्यामध्ये हे आहे तुमचे दोन एक वचन, म्हणजे तुमची जर समोरची व्यक्ती म्हणजे जी व्यक्ती किंवा वस्तू एक वचन असेल, जवळ असताना धिस वापरायचा आणि लांब असताना दॅट वापरायचं. ओके, सेम तसंच दीज जवळ असताना दीज वापरायचं अनेक वचन आणि लांब असताना जास्त असतील तर दोज वापरायचं. हे लक्षात आलं? बघा, मी जर म्हणलं हा काय आहे, माझ्या जवळ आहे, this is marker. आता हाच मार्कर जर मी लांब ठेवला तर काय होईल? That is marker. हा लक्षात. आता हे अनेक मार्कर आहेत माझ्या जवळ आहेत, बघा एक पेक्षा जास्त आहेत, तो आहे. मी काय म्हणेल, what are these? मग तुमचं उत्तर काय असेल? These are markers. Marker नाही, मार्कर्स अनेक आहेत. आता हेच मार्कर जर मी लांब ठेवले आणि विचारलं what are those, those are markers. बघा हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे त्या क्षणाला, लिहिताना पण, बोलताना पण आणि ग्रॅमॅटिकल प्रोग्राम सोडवताना पण, ते कुठल्या अँगलनी वापरलेला आहे त्याच्यामध्ये तो शब्द, मग त्यानुसार मग हे तुम्हाला तिथं हे वापरायचं. हे दिसायला खूप सोपं आहे, पण यांचा जेव्हा आपण वापर करतो त्यावेळेस थोडंसं आपण गडबडतो. मग त्यासाठी तुम्हाला त्याचं ग्रॅमॅटिकली बॅकग्राऊंड थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. आता गंमत खरी आता इथनं पुढं चालू होते. पहा, यापैकी प्रत्येक, आता हे जे आहे चार, हे हे हे, यापैकी प्रत्येक सर्वनाम तिन्ही लिंगांमध्ये वापरलं जातं. म्हणजे तुमचं जेंडर कुठलंही असो, स्त्रीलिंग असेल, पुल्लिंग असेल किंवा नपुसकलिंग असेल, ह्या तिन्ही जेंडरसाठी ह्या चारींचा वापर होतो, हे लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर आहे दर्शक सर्वनामानंतर लगेच नाम येत नाही. आता खरी गंमत तुम्हाला मी आता म्हणलं ना की इथनं चालू होणार आहे. हे जे आहेत काय आहेत, ह्यांना तुम्ही दर्शक सर्वनाम, दर्शक सर्वनाम म्हणजे काय, demonstrative pronoun. काय demonstrative pronoun म्हणजेच ह्यांना काय म्हणणार तुम्ही, दर्शक सर्वनाम. ह्याच्यानंतर लगेच नाम येत नाही. जसं की for example, this is a marker. Okay, this is a marker. आता ह्या धिस नंतर लगेच नाव नाम आलं का? नाही. आता ह्याच्यानंतर जर तुम्ही this marker is nice, या धिस नंतर जे तुम्ही नाम घेतलंय, मग ह्या प्रकाराला तुम्ही काय म्हणणार? हा माझा क्वेश्चन आहे. ह्या प्रकाराला तुम्ही काय म्हणणार? बघा, demonstrative pronoun तुम्ही पाहिलं की ह्यांच्यानंतर तुम्हाला डायरेक्टली काय, डायरेक्टली नाम येत नाही, म्हणून ते काय झालं, demonstrative pronoun. आणि धिस नंतर जर नाम आलं, म्हणजेच धिस असेल, दीज असेल किंवा दॅट असेल किंवा दोज असेल, त्याच्यानंतर जर नाम आलं तर मग त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, दर्शक विशेषणे. काय? दर्शक विशेषणे. आता ह्या दर्शक विशेषणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचंय. बघा, ही विशेषणे कोणती वस्तू किंवा व्यक्तीबाबत आपण बोलत आहोत हे सांगतात. बघा, लक्षात घ्या, इथं आपण कशाबद्दल बोलतोय? मार्कर आहे की नाही? This is a marker. पण ज्यावेळेस तुम्ही इथं वापरणार डायरेक्टली याचा संबंध ह्या मार्कर सोबत येणार, म्हणजे this marker, म्हणजे आपण ह्याच मार्कर सोबत बोलत आहोत. बघा, हे सांगतात व्यक्ती किंवा वस्तू यांचा फक्त निर्देश करण्याकरता वापरलेल्या शब्दाला दर्शक विशेषणे म्हणतात. या विशेषणाच्या पाठोपाठ ज्या नामाबद्दल आपण बोलत आहोत ते तेथे असलं पाहिजे. बघा, इथं काय झालंय की ह्याच्यानंतर आपण काय कुठलं नाम घेतलं नाही म्हणून हे demonstrative pronoun झाले. पण ह्याच्यामध्ये काय डेमॉन्स्ट्रेटिव्ह विशेष सॉरी दर्शक विशेषणमध्ये काय की ज्या नामाबद्दल आपण बोलत आहोत ते नाम इथं असलं पाहिजे. कशानंतर? धिस नंतर किंवा दॅट नंतर किंवा दीज नंतर किंवा दोज नंतर. बघा, नाहीतर त्यांना दर्शक सर्वनाम म्हटलं जाईल. म्हणजेच जर हे इथं नसेल नाम तर मग त्याला दर्शक सर्वनाम म्हणजे demonstrative pronoun म्हटलं जाईल. हाच फरक आहे. ह्याच्यानंतर जर तुम्ही नाम घेतलं तर ते झालं तुमचं दर्शक विशेषण, आणि नाम नाही घेतलं जे झालं तुमचं दर्शक सर्वनाम, म्हणजेच इंग्लिशमध्ये demonstrative pronoun. आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं की दर्शक विशेषणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात. अं, माझी अशी आशा आहे की तुम्हाला हे लेक्चर कळलं असेल आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक सेशन घेऊन येऊ. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.